केला आणि सागर त्या ठिकाणी विद्यापीठ प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी निवडून आला. त्यानंतर मार्केटमध्ये मी सुद्धा पहिले सुरुवातीचे पाच वर्ष काम केलं. त्यामध्ये कांद्याचा लिलाव असेल, बटाट्याच्या बियाण्याची खरेदी असेल, उत्सव समिती मार्केट यार्डचं गणपतीचं आपलं मंडळ असेल किंवा मग तरकारी मार्केट चालू करत असताना स्वर्गीय वसंतराव भालेरावांच्या बरोबरीने आपण सगळीकडं कल्याण, भिवंडी, मुंबई, नवी मुंबई या सगळ्या भागात केलेला दौरा असेल, या सगळ्या ह्याच्यात त्यावेळेस सहभागी होऊन या बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांच्या बरोबरीने काम करण्याचा प्रयत्न केला. राजू शेठ आज या ठिकाणी आमचे अध्यक्ष पोखरकर साहेब आहे, माऊली दादा आहे, सगळ्या मंडळींच्या बरोबर त्या ठिकाणी आम्ही काम केलं आणि एक चांगला तरकारी मार्केट त्यावेळेस वसंतराव भालेरावांच्या नेतृत्वाखाली सुरू झाला. खरं पाहायला गेलं तर आज वसंतराव भालेराव साहेब आपल्यात नाही, परंतु ह्या माईकवर बोलायला सुद्धा त्यांनीच शिकवलं आणि समाजकारणामध्ये काम कसं केलं पाहिजे याची सुरुवात सुद्धा त्यांनीच त्या ठिकाणी करून दिली. आणि त्यांनी यावेळेस निवडणुकीच्या काळात खूप गोष्टी आम्हाला सगळ्याच सहकाऱ्यांना सांगितल्या होत्या की आपण या पाच वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने काम करून या तालुक्याच्या या बाजार समितीचं नावलौकिक संपूर्ण राज्यामध्ये करू. परंतु दुर्दैवाने नियतीला त्या सगळ्या गोष्टी मान्य नव्हत्या आणि सभापती साहेबांना या ठिकाणी आपल्यातून जावं लागलं आणि मग रिक्त झालेल्या जागेवर आज या ठिकाणी ज्यांच्या बरोबरीने राजकारणात आलो, ज्यांच्या बरोबरीने राजकारणाचं काळकडू प्यायला मिळालं, त्यांच्याच जागी काम करण्याची संधी मिळाली. निश्चितपणे त्यांची स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न नामदार वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, देवेंद्रभाईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चितपणे करू. हा बाजार शेतकऱ्यांसाठी एक उत्कृष्ट बाजार आहे, त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांसाठी सुद्धा सगळ्या सुविधा देणारा बाजार आहे अशी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करू. आणि त्याचबरोबरीने पक्षाचा सुद्धा विस्तार आणि पक्षाच्या संघटनेसाठी जे काम आहे ते पण निश्चितपणे चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करू. या तालुक्यामध्ये नामदार वळसे पाटील साहेबांचा झेंडा अविरतपणे फडकवण्याचं काम आम्ही सर्व सहकारी बांधव करू अशी ग्वाही या निमित्ताने देतो. आपण सर्वजण आज या ठिकाणी उपस्थित झालेला आपलं सर्वांचं.